नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, दरवर्षी आपण SSC MTS, CGL किंवा 10+2च्या ॲडव्हर्टाईजची वाट बघत असतो. त्यांचं शेड्यूल पण फिक्स असतं आणि आता तशीच एक ॲड आली आहे. जवळपास 3000च्या वर क्लर्कसाठी ही एक्झाम आहे. क्लर्क आणि डाटा एंट्री ऑपरेटर यांनी ज्युनियर असिस्टंटच्या पण याच्यामध्ये जागा आहे. तर हे फक्त 12वी पासवर आहे मित्रांनो, आपल्याला इथे संधी असणार आहे. त्यामुळे कसे एक्झाम असणार आहे, काय असणार आहे, एक्झाम सेंटर कुठे असणार आहे, सिलेबस काय, या सगळ्या गोष्टी याच्यातनं जाणून घेणार आहे. पेपर कशा स्टेजमध्ये होणार आहे, कोण घेणार आहे, सगळं जाणणार आहे. चॅनलवर नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. हे बघा, जर बघायला गेलं तर 3000+ म्हणजे 3200च्या वर याच्यामध्ये टोटल जागा आहेत. हे ऑल ओव्हर इंडियाची ही नोटिफिकेशन असते आणि याच्यामध्ये आपल्याला पेपर द्यायचा असतो. आता याच्यामध्ये फक्त 100 रुपये एक्झाम फी असते आणि 100 रुपये आपण फी भरल्यानंतर आपल्याला यांचं पेपर पण फिक्स असतो. आता एक्झाम डेट पण यांची जून ते जुलैमध्ये त्यांनी देऊन टाकली आणि एक्झाम सेंटरसाठी आपल्याला महाराष्ट्रातच आपल्याला इथे एक्झाम देता येणार आहे. जसं की अमरावती, कोल्हापूर, सोलापूर, जळगाव, धुळे, औरंगाबाद, मुंबई, पुणे या सगळ्या सिटींमध्ये अवेलेबल असतात. सो आपल्याला पेपर द्यायचं टेन्शन नसतं, म्हणजे प्रत्येकाच्या आजूबाजूला असणारा जो जिल्हा आहे त्याच्यामध्ये आपल्याला एक्झाम देता येते. आता याच्यामध्ये मित्रांनो जवळपास जे LDC, LD आणि इथे आपल्याला सगळ्यात महत्त्वाचा प्लस पॉईंट म्हणजे आपल्याला कुठलंही टायपिंग सर्टिफिकेट्स किंवा डाटा एंट्री ऑपरेटरचं सर्टिफिकेट्स लागत नाही. फक्त आपल्याला तिथे एक्झाम द्यावी लागते, म्हणजे प्रॅक्टिकल टेस्ट द्यावी लागते. याच्यानंतर मित्रांनो याच्यात जे काही आपल्याला जॉब लागतो तो जॉब आपला असतो सेंट्रल गव्हर्नमेंटचे जे काही ऑफिसेस असतात, गव्हर्नमेंटचे मिनिस्ट्री ऑफ होम अफेअर्स किंवा वेगवेगळ्या प्रकारचे कल्चरल ऑफिस यांच्या ठिकाणी आपल्याला हा जॉब मिळतो. खूप चांगलं याच्यामध्ये बेसिक असतं. आता पेमेंटचा जर विचार केला तर LDCसाठी जवळपास 1900 ते 63,000पर्यंत याच्यामध्ये सेंट्रल गव्हर्नमेंटचे भत्ते खूप असतात आणि सुरुवातीलाच चांगला पेमेंट मिळतो. जर बघायला गेलं डाटा एंट्री ऑपरेटर, डाटा एंट्री ऑपरेटरचंच जर बेसिक बघायला गेलं 25,000च्या वर हे बेसिक असतं, म्हणजे 80,000पर्यंत हा पगार आपल्याला जात असतो. आता याच्यामध्ये 8 एप्रिलपासून ऑलरेडी फॉर्म सुरू झालेत. 8 एप्रिल ते 7 मे बरोबर एका महिन्याचा कालावधी हे देत असतं आपल्याला. एका महिन्याच्या कालावधीमध्ये आपल्याला हा फॉर्म भरून द्यायचा आहे. जे विद्यार्थी ऑगस्ट 2024पर्यंत यांच्याकडे हे 12वी पास असतील अशा विद्यार्थ्यांना इथे अप्लाय करता येणार आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आता इथे एक्झाम कशी असणार आहे. फर्स्ट एक्झाम जी असणार ती 100 मार्काची असणार आहे. 25-25चं कॅटेगरी असणार आहे, सॉरी 200 मार्काची असणार आहे, 100 क्वेश्चन असणार आहे. 100 क्वेश्चनचं डिवायडेशन 4 सेक्शनमध्ये, जसं की इंग्लिश असतं, इंग्लिश ग्रामर वगैरे, सेंटेन्स, पॅराग्राफ्स हे असतं. त्याच्यानंतर जनरल इंटेलिजन्स असतं, जनरल अवेअरनेस असतं आणि मॅथमॅटिक्स असतं, जे की आपण कंटिन्यू याचा अभ्यास करत असतो. याच्यामध्ये निगेटिव्ह मार्किंग असते. हा पेपर जे विद्यार्थी क्वालिफाय होतात त्याच विद्यार्थ्यांना सेकंड पेपरसाठी बोलवण्यात येतं. सो असा ओव्हरऑल हा चांगली पोस्ट आहे. याची आपण खूप काही विद्यार्थी याची तयारी करत असतात. खूप हार्ड म्हणता नाही येणार, बट क्वालिटी क्वेश्चन असतात. क्वालिटी म्हणजे खूप इंटेलिजंट विद्यार्थ्यांसाठी चांगलं असतं. म्हणजे जेणे बघा UPSCचे विद्यार्थी जे असतात ते पण हा पेपर देतात आणि त्याच्यामुळे ह्याच्यामध्ये कॉम्पिटिशन होते. पण एकदा जर आपलं सिलेक्शन झालं तर नक्कीच आपल्या आयुष्याचं कल्याण होणार आहे. त्यामुळे फॉर्म भरून द्या. चॅनलवर नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.